सर्व मुख्यमंत्री योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थ्यांना जाहीर नमस्कार. तसेच राज्य व केंद्र शासनाला सुद्धा आव्हान. आज महाराष्ट्रातील 1,34,000 तरुणांच्या भविष्यासाठी अभिलाल दादा देवरे, आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष, आज दुसरा दिवस धरणे आंदोलन 10 ते 5 वाजेपर्यंत अखंड चालू आहे. कारण बघा, आम्ही नॅशनल क्रमांक 6 हायवेवरती बसलेलो आहोत आणि या नॅशनल क्रमांक 6मध्ये जे आंदोलन चालू आहे, या आंदोलनासाठी नसून तर या आंदोलनापासून माझ्या महाराष्ट्रातील तमाम 1,34,000 तरुणांच्या भविष्यासाठी इथं मी आंदोलनात बसलो आहो. गेल्या 2 दिवसापासून अभिलाल देवरे एकटा 10 ते 5 अखंड धरणे आंदोलन करत आहे, परंतु शासन आणि प्रशिक्षणार्थी झोपेचं सोंग घेऊन बसलेले आहेत. 16 दिवस अभिलाल दादा देवरे यांनी सुट्रेपाडा गावामध्ये अन्नत्याग उपोषण केलं, तरी माझ्या धुळे जिल्ह्याचा आणि राज्याचा प्रशिक्षणार्थी झोपेचे सोंग घेऊन बसलेले होते आणि आज सुद्धा बसलेले आहेत. मला म्हणायचं एकच आहे, आपली लढाई कोणाच्या विरोधात नाही, तर आपली लढाई ही स्वतःच्या भविष्यासाठी आहे, स्वतःच्या हक्कासाठी आहे. आणि स्वतःचं भविष्य जर या तरुणांना कळत नसेल, स्वतःचा हक्क जर या तरुणांना कळत नसेल, तर याच्या एवढं दुर्भाग्य या राज्यात कोणाचं नाही. कारण 334 दिवस अखंड प्रशिक्षण घेऊन अभिलाल देवरेने स्वतः जिल्हा परिषद शाळेत कॅटलॉगवरती वर्ग शिक्षक म्हणून आपलं कार्य आहे. एवढंच काय, देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं, जे आस्थापना या तरुणांना प्रमाणन नोकरी देईल, त्याला राज्यातले शासन एका वर्षापर्यंत पगार देईल. त्यांनी चांगलं काम केलं तर त्यांना त्याच आस्थापनावर परमानंट करू. राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी शब्द दिला होता की 6 महिन्यात, देशाची पहिली योजना आहे, 6 महिन्यातच आम्ही यांना परमानंट करू. राज्याचे युवा कौशल्य मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी सुद्धा शब्द दिला होता आणि त्यांचा सुद्धा शब्द तोच की 6 महिन्यानंतरच यांना आम्ही परमानंट करू. कारण जगातला, देशातला असं कोणतंच राज्य नाही की संविधानिक पदावर असणारा मुख्यमंत्री, कौशल्यमंत्री ते शब्द देतात आणि त्या शब्दाचा त्यांना विसर पडतो. ही मोठी शोकांतिका आहे. कारण कदाचित निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिलेला शब्द हा फक्त स्वार्थासाठी होता की काय, ही मोठी शंका निर्माण होते. माझ्यासारखा गरीब घरातला तरुण अभिलाल देवरे 16 दिवस तरुणांच्या भविष्यासाठी जात पात धर्मांचा भेदभाव न करता सर्व धर्म समभाव तरुणांच्या भविष्यात नॅशनल क्रमांक 6 हायवेवरती 2 दिवसापासून धरणे आंदोलन करत आहे. 16 दिवस सुट्रेपाडा गावात, ज्या गावात मी प्रशिक्षण घेतलं जिल्हा परिषद शाळेत, 334 दिवस मी अखंड वर्ग शिक्षक म्हणून काम केलं. त्या गावात मला अन्न त्या 16 दिवस उपोषण करावं लागलं. शोकांतिका एकच आहे की ज्या तरुणांसाठी अभिलाल देवरे रात्रंदिवस लढत आहे ते तरुण साथ देत नाही, ते प्रशिक्षणार्थी साथ देत नाही. आणि दुसरी शोकांतिका एकच आहे की ज्या राज्याचे चालक मालक स्वतःला समजतात परंतु त्यांना संविधान मान्य नाही, अशा चालक मालकांचा मी निषेध करतो. माननीय देवेंद्र फडणवीस, माननीय अजित पवार आणि एकनाथ शिंदे, नरेंद्र मोदी साहेब यांचा सुद्धा मी अभिलाल देवरे जाहीर निषेध करतो. आणि बाबासाहेब आंबेडकरांचे नातू प्रकाश आंबेडकर साहेब माझ्यासोबत आहेतच, मी त्यांचं स्वागत करतो. कारण 16 दिवस अन्नत्याग उपोषण केल्यानंतर बाळासाहेब प्रकाश आंबेडकर साहेबांनी अभिलाल देवरेला सांगितलं की अभिलाल, काळजी करू नकोस, हे सरकार जर तुला रोजगार देऊ शकत नाही, पण तू कायद्याच्या चौकटीमध्ये बसलेला आहे आणि तुला 100% नोकरी मिळेलच, कारण तुझा दावा आहे 12वी आणि पदवीधर तरुणांना वस्ती शाळेमध्ये जर परमानंट शिक्षक म्हणून नोकरी मिळू शकते, तर तू पदवीधर आहे, तू वर्ग शिक्षक म्हणून तुझं कॅटलॉगवरती नाव आहे, 334 दिवस अखंड काम केलेलं आहे. एवढंच काय, 1 महिना 20 दिवस म्हणजे 1 मे ते 20 जूनपर्यंत समर कॅम्प केलेला आहे. गावातील आणि शाळेतील तरुणांना, विद्यार्थ्यांना तू मोफत शिक्षण दिलेलं आहे. ऑनलाईन परीक्षा झाली, त्याच्या तुला 93% पडलेले आहेत. आणि एवढंच काय, तू अन्नत्याग उपोषण केलं, याचं कारण तू स्वातंत्र्याच्या कायद्यामध्ये सुद्धा बसलेला आहे. म्हणून या संविधानिक मागण्यांचा आधार घेऊन आणि कलम लावून अभिलाल देवरे स्वतः कलम क्रमांक 14 समानतेचा हक्क, सर्वांना समान संधी द्या. कलम 14 16 सार्वजनिक रोजगारातील समान संधी, प्रशिक्षणार्थ्यांना कायम नोकरी न देणे अधिकार भंग आहे. 19 A B G अभिव्यक्ती, संघटना व व्यवसाय स्वातंत्र्य, रोजगार देणे ही व्यवसाय निवडीवर बंदी. कलम 21 जीवन व वैयक्तिक स्वातंत्र्य हक्क, रोजगाराशिवाय जीवन असुरक्षित. कलम 21 ए शिक्षणाचा अधिकार, शिक्षण घेऊन रोजगार न मिळणे अधिकार भंग आहे. कलम 23 बळजबरी मजुरीविरुद्ध बंदी, 11 महिने काम करूनही नोकरी न देणे बळजबरी मजुरी. आणि कलम 38 सामाजिक, आर्थिक व राजकीय न्याय देणे ही राज्याची जबाबदारी आहे. कलम 39 समान कामास समान वेतन व योग्य रोजगार मिळणे. कलम 41 बेरोजगारांना रोजगार देणे ही राज्याची जबाबदारी आहे. कलम 43 योग्य मोबदला व सामाजिक सुरक्षा हक्क. कलम 46 मागास व दुर्बल घटकांचे संरक्षण व उन्नती. कलम 51 ए जे नागरिकांचे वैज्ञानिक दृष्टिकोन, मानवता व सुधारणा जोपासणे. आणि कलम 309 शासकीय सेवेत भरती व अटीबाबत शासनाची जबाबदारी. आंतरराष्ट्रीय आधार.
युडार 1948 कलम 23(1), 25 योग्य अटींवर रोजगार मिळण्याचा अधिकार, उपजीविका, ILO करार, बळजबरी मजुरी व असमान वेतनाविरुद्ध भारत सदस्य देश म्हणून बंधनकारक आहे. या सर्व गोष्टीचा निवेदन मी राज्याचे मुख्यमंत्री, देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, राष्ट्रपती, सर्वोच्च न्यायमूर्ती, एवढंच काय, या धुळे जिल्ह्याचे कलेक्टर, तहसीलदार, प्रांत, आमदार, खासदार, मंत्री, पोलीस अधीक्षक, पोलीस निरीक्षक सर्वांना निवेदन देऊन आज 2 दिवसापासून आंदोलनात बसलो आहे. 16 दिवस आज आज त्या 16 दिवस अन्नत्याग उपोषण करणारा अभिलाल देवरेकडे जर शासन दुर्लक्ष करत असेल, घटनाच्या विरोधात शासन जात असेल आणि भारतीय राज्यघटना जर जर या प्रशिक्षणार्थ्यांना मान्य नसतील, राज्याच्या कोर्टात जातील आणि कोर्टात जाऊन अंतिम भूमिका मांडतील. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत 1,34,000 बेरोजगार प्रशिक्षणार्थ्यांना 334 दिवस अखंड सेवा देऊनही रोजगार न देणे हे भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावना कलम 14, 16, 19, 21, 21 23, 38, 39, 41, 43, 46, 51 ए जे 309 तसेच मानवी हक्क जाहीरनामा 1948 आणि ILO कराराचे उल्लंघन आहे. त्यामुळे तात्काळ कायमस्वरूपी नोकरी देणे हीच शासनाची घटनात्मक व नैतिक जबाबदारी आहे. जर केंद्र व राज्य शासनाने दुर्लक्ष केले तर मी स्वतः अभिलाल दादा देवरे औरंगाबाद खंडपीठ तसंच सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करेन आणि सर्व धर्म समभाव तरुणांच्या रोजगाराची मागणी करेन. याच्यासाठी सुद्धा लागणारा जो खर्च, तो खर्च कोण करेल? कारण मी गरिबाचा मुलगा, प्रशिक्षणार्थी म्हणून काम करत असताना 10-11 महिने जे कामाचे पैसे भेटले तो परिपूर्ण खर्च अभिलाल देवरेने या 1,34,000 तरुणांच्या भविष्यासाठी खर्च केला. परंतु आज तेच प्रशिक्षणार्थी अभिलाल देवरेला साथ देत नाही. 2 दिवसापासून मी एकटा बसलेला आहे. कदाचित या प्रशिक्षणार्थ्यांना नोकरीची गरज नाही किंवा बाहेरचा एखादा नेतृत्वावर त्यांचा विश्वास ठाम आहे. मी त्या नेतृत्वांचं सुद्धा स्वागत करतो. ते आमच्यासाठी लढत असतील तर स्वागत आहे, परंतु ही लढाई स्वतःची आहे, आम्हाला स्वतःला करू द्या. आमच्या लढाईमध्ये तुम्ही आम्हाला पाठिंबा द्या, अन्यथा येणारा काळ आमच्यासाठी अतिशय खराब जाईल. आज या प्रशिक्षणार्थ्यांकडनं शासनाने लिहून घेतलेलं की नोकरीचा दावा करता येणार नाही, बरं अभिलाल देवरे कॅटलॉगवरती 334 दिवस काम वर्ग शिक्षक म्हणून करतात. आज मी कामगार कायद्यामध्ये 334 दिवसाचं काम केलेलं आहे आणि एवढंच काय, 16 दिवस अन्नत्याग करून आंतरराष्ट्रीय मला कलमा लागलेल्या आहेत, मला स्वातंत्र्याचा कायदा लागू झालेला आहे आणि या सर्वांच्या दावा, तसंच माझ्या आरोग्यावर 1,34,000 1,25,500 पेक्षा जास्त गोरगरीब सर्व धर्मांचे मायबापांचं मी आरोग्याचे प्रयत्न केले आहेत, हजारो रक्तदान केलेले आहेत, सर्व काही उपचार मोफत केले आणि याचा विचार करून न्यायदेवता मला न्याय देईल असा मला विश्वास आहे. 16 दिवस अन्नत्याग करणारा जगातला पहिला परिवार आहे अभिलाल देवरे आणि कविता, राजेश, भाग्यश्री आणि आई आसरताई. आम्ही अखंड संपूर्ण परिवार या तरुणांच्या भविष्यासाठी अन्नत्याग उपोषण केलं. परंतु या तरुणांनी मला साथ देण्याचा नकार जरी दिला असेल, माझा लढा हा अखंड चालू राहील, पण सर्वांनी खर्च करावा एवढीच अपेक्षा राहील. कारण कोर्टात गेल्यानंतर खर्च लागेल, थेंब थेंब तळे सासे, सगळ्यांचा खर्च लागला तर 100% आपल्याला न्याय मिळेलच. किंवा एखादा विरुद्ध पक्षाचा नेता किंवा प्रकाश आंबेडकर साहेबसारखे आपल्याला साथ देतील, परंतु आपण आपल्या कामासाठी, आपल्या हक्कासाठी एकत्र येणं गरजेचं आहे. मुंबईला आणि पुण्याला जाऊन मजा नाही, कारण गरिबाचा मुलगा घरात राहून लढाई करू शकतो. प्रत्येक जिल्ह्याला ज्याच्या त्याच्या पद्धतीने लढा, एवढीच अपेक्षा करतो. मुंबईला जाऊन मी 15 दिवस बसू शकत नाही, पण आनंदखेडाला मी 15 दिवस बसू शकतो. पण इथं सुद्धा माझ्यासोबत 5, 50, 100 लोकांची संख्या महत्त्वाची. तसं जर नसेल तर मी काय छोट्याशा समाजात जन्म घेतलेला नाही. मला नोकरीची गरज आहे. माझ्या नोकरी वाचवण्यासाठी प्रशिक्षणार्थ्यांनी मला साथ दिली नाही, त्यांना गरज नाही असं मी समजू आणि धनगर समाजाचा पाय पडू आणि धनगर समाजाला सांगू की मला नोकरीची गरज आहे आणि माझ्यासोबत माझ्या पुढच्या पिढीला सुद्धा आरक्षणाची गरज आहे. मी आरक्षणाच्या नावाने आणि रोजगाराच्या नावाने अखंड परत अन्नत्याग उपोषण करायला तयार आहे, आंदोलन करायला तयार आहे. फक्त समाज बांधवांनी मला साथ द्यावी, कारण ज्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी मी मरत आहे ते नामर्दसारख्या घरून चर्चा करतात, ते मला साथ देत नाही. म्हणून त्या लोकांपेक्षा मला तुम्ही साथ द्या. मी सर्व धर्म समभाव तरुणांसाठी जर मरत होतो तर आता समाजासाठी मरेल आणि स्वतःच्या नोकरीसाठी मरेल. कोर्टात याचिका दाखल करू आणि अखंड लढा चालू ठेवू, एवढंच मी त्यांना विनंती करेल. आज माझा आंदोलनाचा दुसरा दिवस, इथं मी एकटा बसलेलो आहे. नॅशनल क्रमांक 6 या हायवेवरती बसून तुम्ही पाहू शकतात, रनिंग गाड्या पहा. जर मी नॅशनल क्रमांक 6 वरती जर बसलेला आहो आणि या 6 वरती असताना जर एक प्रशिक्षणार्थी धुळे जिल्ह्यातून येऊ शकत नाही, राज्यातून येऊ शकत नाही, हा मी त्यांचा निषेध करतो. आणि शासन नोकरी देऊ शकत नाही, मी त्यांचा सुद्धा जाहीर निषेध करतो. परंतु माझा पुढचा लढा कोर्टात राहील आणि समाज बांधवांचा सहारा घेऊन धनगर समाजाच्या स्टेजवरती जाऊन हा माझा नोकरीचा लढा अखंड चालू ठेवेल. जो गरिबाचा मुलगा मला साथ देईल, मी त्याचा सुद्धा भविष्याचा लढा अखंड चालू ठेवेल. एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.